नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज गुरुवार आणि स्वामींचा पवित्र दिवस. स्वामींनी हा खास संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. जो भक्त दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकून घेईल त्यांना स्वामी समर्थ महाराज यांचे भरभरून आशीर्वाद आणि प्रेम मिळेल. स्वामी म्हणतात की बाळा, मी सगळीकडे आहे, मी कणाकणात व्यापून आहे, मीच पावन आहे, मीच जल आहे, गगन ही मीच आहे, अक्कलकोटात ही मीच आहे, दोन्ही ध्रुवावर कैलास पर्वतावर मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही आणि जाणारही नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुमचा स्वामींच्या या वाक्यावर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. स्वामींचे भाग्यवान भक्त ठराल. स्वामी माऊलीचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय हा आपलाच होतो असा अनुभव येतो. फक्त त्यासाठी आपण स्वामींची निस्वार्थ आणि निष्ठेने भक्ती करायला हवेत. आपल्या भक्तीमध्ये कुठलाही मोहमाया नसावी. मग पहा, स्वामी तुम्हाला असे काही देतील की ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नाही. ते आपण एका छोट्याशा कथेमार्फत जाणून घेऊ. एका गावात मंगला नावाची एक गर्भवती स्त्री होती. तिचं हे तिसरं बाळ होतं. ती शरीराने अगदी अशक्त झाली होती. तिचा नवरा दिवसभर शेतात राबायचा. घराची सर्व व्यवस्था व तिची काळजी तिची दहा वर्षाची मुलगी गौरी पाहायची. गौरी अल्पवयीन असली तरी समजदार होती. ती सकाळी उठून झाडलोट करायची, स्वयंपाक करायची. तिने केलेली भाकरी घेऊन तिचे बाबा शेतात जायचे. मग ती आपल्या छोट्या भावाला तयार करून जेवण करून शाळेत सोडायची. थोडक्यात ती घराची सर्व व्यवस्था नीट पाहायची. पण या सर्व कामामुळे गौरी फार दमायची. एक दिवस फार दमलेली असतानाच तिला पीठ दळून स्वयंपाक करायचा होता. तिला फार झोप येत होती. ती कंटाळून स्वामी आजोबांची आठवण करते. तिला तिच्या आईने सांगितले होते की स्वामी आजोबा आपली सर्व काळजी दूर करणार. तितक्यात तिथे एक वृद्ध आजोबा येतात. ते आपली ओळख स्वामी आजोबा म्हणून करून देतात. गोष्टी गोष्टीत आजोबा आणि गौरी सर्व पीठ दळून टाकतात व त्यानंतर एकाएकी स्वामी आजोबा तिथून निघून गौरीच्या नकळत निघून जातात. मग गौरी हा वृत्तांत संध्याकाळी आल्यानंतर आपल्या आईला सांगते.
मंगलाला वाटतं आपण मुलांना धीर देण्यासाठी स्वामी आजोबाचं नाव सांगितलं आहे आणि मुलगी ते खरं समजली. कदाचित श्रमामुळे गौरी उगीचच मनातलं बोलली असावी. त्यानंतर गौरीला जेव्हाही मदत लागायची तेव्हा ती प्रेमाने स्वामी आजोबांना बोलवायची आणि तिच्या बोलवण्याने स्वामी आजोबा यायचे आणि गौरीला मदत करायचे. एकदा गौरीच्या आईला प्रसूती वेदना सुरू होतात. आधीच अशक्त असल्यामुळे हा प्रसंग मंगलाला अगदी जीव घेण्यासारखा होता. सुईनबाईने मूल अडलेलं आहे म्हणून आधीच सांगितलं होतं, पण गौरीला ठामपणे विश्वास होता की तिचे आजोबा या प्रसंगातूनही तिच्या आईला आणि होणाऱ्या बाळाला सुखरूप वाचवतील आणि तिला आणि तिच्या आईला मदत करतील. मग गौरी गावभर आजोबांना शोधत फिरते, पण कुठेही स्वामी आजोबा तिला भेटत नाहीत. हिरमुसलेली गौरी घरी परत येते. तिथे तिची आई सुखरूप प्रस्तुत झाल्याचे तिला कळते. त्या स्थानावर स्वामी प्रकट होतात. त्यांना पाहिल्यावर गौरी पटकन आपल्या स्वामी आजोबांना ओळखून जवळ जाते. ती म्हणते, स्वामी आजोबा, तुम्ही कुठे गेला होता? मी गावभर शोधले तुम्हाला. त्यावर स्वामी म्हणतात, अरे मी इथेच होतो. अरे मला तुझी काळजी दूर करायची होती. हे ऐकून गौरीचे वडील विचारात पडतात. गौरी ज्या स्वामी आजोबाच्या गोष्टी सांगायची ते सर्व काही सत्य आहे, खरं आहे, ते तिच्या वडिलांना वाटायला लागलं. त्यावर स्वामी तिच्या वडिलांना म्हणतात, अरे तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचा किंवा सद्गुरूचा धीर देता, पण स्वतःचा मात्र त्याच्यावर विश्वास नसतो. तुमच्या मनात संकल्प विकल्प उठतात. देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू असे म्हणतात. पण या मुलांच्या बाबतीत असं नसतं. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास असतो. त्यांची भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असते आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधला जातो. त्याला सर्व काही कामे टाकून भक्तासाठी यावंच लागते. देवावर विश्वास कसा असावा, विश्वास कसा करावा हे या लहान मुलापासून मोठ्याने शिकावं. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या कोणत्याही चांगल्या विचारांना या जगात कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत असं तुम्हाला जरी वाटत असलं, जे तितकं शक्य आहे तितकंच हेही सत्य आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय या जगामध्ये कोणीही नाही. ते तुमच्या भक्तीची आणि तुमच्या प्रेमाची नक्कीच परीक्षा पाहत असतात.
परंतु तुम्हाला मदत करण्यासाठी वेळ लागेल, पण स्वामी कधीही तुम्हाला संकटात एकटे सोडत नाहीत. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा आणि तिथला विश्वास ठेवलेली श्रद्धा संयम कायम ठेवलात तर स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील आणि तुम्हाला संकटातून बाहेर काढण्यासाठी स्वामी कुठल्याही रूपात आणि कुठल्याही परिस्थितीतून तुमच्या समोर येतील. भले ते तुम्हाला ओळखता येईल किंवा ओळखता येणार नाही, परंतु स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला संकटातून बाहेर काढतात हे मात्र तितकंच सत्य आहे. स्वामी म्हणतात की अरे, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वकरणामुळे येतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची तुम्हाला शक्ती मिळते व त्या संकटातून लवकरात लवकर सुटका होते. आम्हाला माहीत आहे की तू खूप विद्वान आहेस, पण नुसती विद्वता असून उपयोगाची नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे. ज्याच्यात हे असतं त्याचं हृदय निर्मळ होतं. अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसावासाठी येतो. या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित अडचणीत अडकवते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपलं कोण आहे आणि परकं कोण. कारण स्वामी तुम्हाला कधीच दुःखात आणि संकटात पाहू शकत नाहीत. स्वामी महाराज तुम्हाला मायेसारखे जवळ घेतात, मायेने हाती फिरवतात, पण तुम्ही त्यांचे मूल होऊन राहण्यासाठी तसे वर्तन आणि तसेच स्वामी सेवा करायला हवी. स्वामींना तुमच्याकडून दुसरे काहीच नको, शिवाय तुमची नामस्मरण सेवा आणि स्वामींची केलेली सेवा हेच तुम्हाला स्वामींसाठी घट्ट बांधून ठेवतात. स्वामींचं अस्तित्व चराचरामध्ये व्यापून आहे. प्रत्येक गोष्टीत स्वामींचं अस्तित्व तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त स्वामींच्या जवळ जाण्याची तुम्ही स्वामी सेवेचा आणि स्वामींनी सांगितलेल्या मार्गाचा अवलंब करा. स्वामी तुमच्या जीवनाचे कल्याण नक्कीच करतील. तुमच्याबरोबरच तुमच्या पूर्ण परिवाराचेही रक्षण करतील. फक्त तुम्ही करत असलेल्या स्वामी सेवेमध्ये कधीही खंड पडू नये हे स्वामींकडे मागणं मागत राहा. तुम्ही जितके स्वामींवरती विश्वास ठेवाल तितके स्वामी तुमची जास्त काळजी घेतील, प्रेम देतील आणि ज्यांना स्वामींचे प्रेम मिळेल त्यांच्या इतका धन्य कोणच नसेल. कारण संपूर्ण जगाचा पालन करताच तुमच्या सोबत असेल आणि सर्व सुख तुमच्या पायाशी लोळण घेतील. अशक्यही शक्य होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.